नमस्कार, मकर संक्रांतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज मी बनवली आहे भोगीची भाजी. चला रेसिपी पाहूया. भाजी बनवण्यासाठी मी घेतलेले आहे ओले हरभरे, ऊस, वांगे, शेंगदाणे, गाजर, वालाच्या शेंगा, बोरं आणि ज्वारीचं ओलं कणिसाचे दाणे. त्यासाठी आपण वाटण बनवण्यासाठी कांदा, कोथिंबीर, आलं, लसूण, शेंगादाणे, तीळ आणि खोबरं हे घेतलेलं आहे. शेंगादाणे खूप कमी प्रमाणात टाकायचे. आधी आपण ओले ज्वारीचे दाणे भाजून घेऊया आणि त्यानंतर आपल्याला तीळ, खोबरे, कांदा आणि शेंगादाणे चांगले भाजून घ्यायचे आहेत. प्रत्येकाची वाटणाची पद्धत किंवा भोगीच्या भाजीमध्ये ज्या भाज्या टाकतात त्याची पद्धत वेगवेगळी असते. आमच्याकडे मी लहानपणापासून या भाज्या टाकलेल्या पाहिल्या आहेत, त्यामुळे मी ह्या टाकून ही भाजी बनवते. हे सगळं वाटण भाजून झाल्यावर बारीक करून घेऊया. शेंगादाणे हे खूप थोड्या प्रमाणात टाकायचे. खोबरे आणि कांद्यामुळे भाजीला खूप छान टेस्ट येते, त्यामुळे खोबऱ्याचं आणि कांद्याचं प्रमाण जास्त असून द्यायचं. आता आपण आपले वाटण तयार आहे. आता आपण हळद, घरचा काळा मसाला, लाल तिखट, मीठ घेऊया आणि जिरे आणि मोहरीची फोडणी देऊन मसाला तेलामध्ये चांगला परतून ते वाटण त्याच्यामध्ये चांगले फ्राय करून घ्यायचे. माझ्याकडून ॲक्च्युली काय झालं, तेलामध्ये जिरे मोहरी टाकतानाचा व्हिडिओ सुरू नव्हता झाला, त्यामुळे मी नंतर कंटिन्यू केलं.
वाटण छान परतून घ्यायचे. वाटणाला असं तेल सुटेपर्यंत परतून घेतल्यामुळे कोणत्याही भाजीची टेस्ट खूप छान लागते. त्यामुळे वाटण परतण्याचा कंटाळा करायचा नाही, चांगलेच परतून घ्यायचे. वाटण परतून झाल्यानंतर आपल्या सर्व भाज्या आहेत त्या टाकून पुन्हा एकदा त्या भाज्या परतून घ्यायच्या. पाणी गरम करायला ठेवते. भाजीमध्ये गरम पाणी टाकल्यावर भाजीची टेस्ट चेंज होत नाही, छान टेस्ट लागते. आता आपले वाटण छान परतून झालेले आहे. आता एक एक करून आपण सगळ्या भाज्या टाकून घेऊया. बोरचे ते छोटे छोटे असेल तरी चालतात, ते पूर्ण टाकायचे. मी हे मोठे होते म्हणून कापून टाकले. खूप सारी कोथिंबीर टाकायची. भाज्यांसोबत मसाला चांगला परतून घेऊन त्यावर 5 मिनिटांसाठी झाकण ठेवायचे. त्यानंतर आपल्याला आता भाजीमध्ये पाणी टाकायचे. आपल्याला आवडती तशी, जास्त घट्ट किंवा जास्त पातळ करू शकतो. आता मी ही मीडियम केली आहे, जास्त घट्टही नाही आणि किंवा जास्त पातळही नाही. पुन्हा एकदा झाकण ठेवून भाजी शिजवून द्यायची. या भाज्या काय 5 मिनिटात शिजतात. भाज्या होईपर्यंत मी बाजरीच्या भाकरी बनवून घेतल्या तीळ लावून. आता आपली भाजी शिजलेली आहे.
मस्त अशा बाजरीच्या भाकरीसोबत भोगीची भाजी खूप छान लागते. दोन्ही बाजूने तीळ लावून बाजरीची भाकरी बनवून घ्यायची. हे पहा, आपली भाजी किती छान झालेली आहे. अशा सोप्या पद्धतीच्या रेसिपी पाहण्यासाठी माझ्या Cooking With SB या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.